श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे कालभैरव जयंती. तर या दिवशी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला काही सेवा त्याचबरोबर उपाय देखील करायचे आहेत. तर या काही च्या पाचपैकी अगदी कोणतीही एक गोष्ट आवर्जून करा, जेणेकरून ज्या काही वाईट शक्ती आहे ती कायमची दूर जाणार आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी बघा काही उपाय केले, त्याचबरोबर काही सेवा जर केल्या तर त्याचे निश्चित असे फळ हे जे आहे ते मिळत असतं. तर काय सेवा करायची आहे, कुठले उपाय करायचे आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्या आहे कालभैरव जयंती, अर्थात या दिवशी कालभैरव यांचा जन्म झाला होता. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आज आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या करणार आहोत. तर त्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून तुमच्या घरातून बघा ज्या काही नकारात्मकता जी आहे ती दूर जाणार आहे. त्याचबरोबर वाईट शक्ती बाधा काही असतील तर त्या नक्कीच दूर जाणार आहे. तर का आणि घरात आनंदाचं वातावरण जे आहे ते देखील निर्माण होणार आहे. तर सर्वात पहिलं बघा काय करायचं आहे, काल उद्या आहे कालभैरव जयंती आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला तुम्हाला एक गोड चपाती जी आहे किंवा पोळी खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या सर्वांनाच माहीत आहे कालभैरव यांचा सेवक कु कुत्रा मानला जातो आणि या दिवशी काळ्या कुत्र्याला जर पोळी खाऊ घातल्यास भैरवांचा आशीर्वाद मिळा मिळतो आणि त्यांचा कृपा कृपा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. यामुळं बघा काळा कुत्रा नाही मिळाला तर तुम्ही कुठल्याही कुत्र्याला या दिवशी चपाती जी आहे किंवा गोड पोळी जी आहे ती खाऊ घालू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही काळे तीळ, त्याचबरोबर स बघा अकरा रुपये आणि थोडे काळे उडीद जे आहेत ते काळ्या कपड्यात गुंडाळून त्याची एक पोटली तयार करून तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात अर्पण करू शकता. त्याचबरोबर कालभैरवाच्या मंदिरात जाऊन भगवान कालभैरवांची आरती आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर कालभैरवाष्टक जे आहे ते तुम्ही सोळा वेळा पठण करायचं आहे.
त्याच ब बघा त्याचबरोबर त्यांचा जो काही मानसन्मान आहे तो देखील करायचा आहे. तसेच कालभैरव जयंतीच्या दिवशी त्या तुम्हाला त्यांना बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा आणि एक लिंबाची फोड असा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. तुमच्या जर जवळपास कालभैरवांचं मंदिर नसेल तर अगदी तुम्ही घरात देखील अशा पद्धतीने नैवेद्य जो आहे तो अर्पण करू शकता. तसेच कालभैरवांना बघा त्यांचा मानसन्मान जो आहे तो देखील करायचा आहे. तर तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात जाणार असाल तर जाताना थोडीशी खडीसाखर आणि एक नारळ घेऊन जायचा आहे आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहे, जी काही तुमची मनोकामना आहे ती त्यांना सांगायची आहे या आणि तो नारळ जो आहे तो तिथेच अर्पण करायचा आहे. यामुळं कालभैरवांचा तुमच्या घरावर सदैव कृपादृष्टी राहणार आहे. तुमच्या घरातील काही ज्या काही वाईट शक्ती आहेत, वा बघा कटकटी आहे, नजरदोष असेल तर त्या भूतबाधा पिशाच यांचं ह्या सर्व काही दूर होणार आहे आणि घरात आनंदाचं वातावरण जे आहे ते देखील राहणार आहे. त्याचबरोबर भैरवां कालभैरवांच्या मंदिरात पूजा करायची आहे आणि नंतर बघा तुम्ही छोट्या मुलांना अगदी काहीही दान म्हणून अगदी बघा चणे जर दिले ना त्यातल्या त्यात तर अतिशय उत्तम. पिवळी कुठलंही एखादा पदार्थ तुम्ही या दिवशी त्यांना ने प्रसाद म्हणून तुम्ही दान करू शकता. ब त्याचबरोबर बघा या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. तुम्हाला जसं जमेल, जे जमेल त्या गोष्टीचं दान देखील करायचं आहे. यथाशक्ती जसं शक्य होईल ते दान करायचं आहे. त्याचबरोबर पाच लिंबू कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरवनाथांना आवर्जून अर्पण करावं. मग बघा तुम्ही लिंबांची माळ देखील तयार करून ती अर्पण करू शकता. असं केल्यानं त्यांची कृपादृष्टी ही सदैव तुमच्या घरावर, तुमच्यावर राहणार आहे. त्यामुळं तुमची प्रगती जी आहे ती देखील होणार आहे. तुमच्या कुठल्याही कामात अपयश येत असेल, त्याचबरोबर बघा तुमच्या सतत कटकटी असतील, काही घरात एकमेकांशी पटत नसेल तर या कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवाष्टक बघा मंदिरात देखील तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्याचसोबत तुम्हाला घरात देखील कालभैरवाष्टक जे आहे ते पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पठण करता येत नसेल तर श्रवण आवर्जून करायचं आहे. कालभैरवांची ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी तर ही झालीच पाहिजे. अगदी प्रत्येक घरात तसं तर अगदी रोज आपल्या घरात एक वेळा तरी कालभैरवांची कालभैरवाष्टक जे आहे ते म्हटलं गेले पाहिजे, जेणेकरून त्यांचा कृपा आशीर्वाद हा सदैव आपल्यासोबत राहत असतो. त्यामुळं बघा, ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे ती कधीही आपल्या आजूबाजूला देखील रा येत नाही. त्यामुळं त्यांचं त्यांचा सतत प्रभाव जो आहे तो आपल्यावर असतो. त्यामुळं नकारात्मकता ही कायम दूर जात असते. त्यामुळं का कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून ह्या काही गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.